हजार वर्षांपूर्वी एक रणनीती तज्ज्ञ Sun Tzu त्याचं नाव, त्यानं art of war या पुस्तकामध्ये एक महत्वाची गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे जर युद्ध खेळायचं असेल तर स्वतःबद्दल आणि शत्रूबद्दल इत्थंभूत माहिती हवी आहे आणि तसं असेल तर बिंदास तुम्ही युद्ध करू शकताय. आणि जर स्वतःबद्दल माहिती नाहीये आणि पूर्ण शत्रूबद्दल माहिती असेल तर तुम्ही युद्धात पराजय होऊ शकता जर तुम्ही युद्ध खेळायला गेला तर. मग इथं सांगण्याचा उद्देश काय आहे, आपल्याला आर्थिक लढाईमध्ये आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आपण दैनंदिन काम करतो, पैसे कमवतो, हे सगळं एक युद्धापेक्षा काही कमी नसतंय. तर हे दैनंदिन जो संघर्ष आहे या संघर्षासाठी आपल्याला त्यातून लक्षात काय घ्यायचं आहे तर इन्व्हेस्टमेंट्स, कोणता असेट क्लास वगैरे हे केवळ शत्रूबद्दल म्हणजेच हे या असेट क्लासबद्दल सगळी इत्थंभूत माहिती घेऊन पण काही उपयोगच नाही आहे, तर स्वतःबद्दल पण माहिती तितकीच हवी आहे. स्वतःच्या आवडी काय, स्वतःचा आनंद कशात आहे, हे सगळं जर माहिती असेल तर खऱ्या अर्थानं या आपल्या इन्कम सोबतच आनंद पण यायला सुरुवात होईल. त्याच्यासाठीच तर ही सगळी धडपड चालू असते. सो हे सगळं करण्यासाठी मी माझ्या वेद स्वतः या पुस्तकामध्ये डिटेल माहिती दिलेला आहे. मग ज्या वेळेस स्वतःबद्दल पूर्ण माहिती राहते आणि असेट क्लासबद्दल पूर्ण माहिती राहते त्याच वेळेस आपण ठामपणे निर्णय कुठला तरी घेऊ शकतो. अदरवाईज आपल्याकडे असे अनेक लोक आहेत की ज्यांचे पोर्टफोलिओ चांगला आहे पण निर्णय घेऊ शकत नाही, धाडस करू शकत नाही त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये. सो तशी जर तुमची अडचण असेल तर नक्की या नंबरवरती संपर्क करा, आपण तुम्हाला मदत करू. Thank you.